Nandurbar मधून सर्वात मोठी बातमी समोर येते. Nandurbar तालुक्यातील भिलाईपाडा गावात विषबाधा झालेली आहे. धार्मिक कार्यक्रमातील महाप्रसादातून गावातील सगळ्या ग्रामस्थांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. बाधित ग्रामस्थांना Nandurbar जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याच ग्रामस्थांवरती सध्या उपचारही केले जात आहेत. एका धार्मिक कार्यक्रमात या सगळ्यांनी महाप्रसाद घेतला आणि त्याच नंतर या सगळ्या ग्रामस्थांना विषबाधा झालेली आहे. Nandurbar तालुक्यातील भिलाईपाडा या गावातली ही सगळी घटना आहे. यामध्ये काही लहान मुलांचा देखील समावेश असल्याचं कळतंय. बाधित ग्रामस्थांना Nandurbar जिल्हा रुग्णालयात सध्या दाखल करण्यात आलेलं आहे आणि डॉक्टरांकडून त्यांच्यावरती उपचार केले जात आहेत. नेमका हे कसं घडलं या संदर्भात अजून तरी कोणतीच माहिती समोर आलेली नाहीये. मात्र काही जणांना उलटी आणि जुलाब असे अनेक त्रास होऊ लागले आणि त्याच नंतर डॉक्टरांकडे गेले असता हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. Nandurbar तालुक्यातील भिलाईपाडा गावात विषबाधा झालेली आहे. धार्मिक कार्यक्रमातील महाप्रसादातून गावामधील सगळ्या ग्रामस्थांना ही विषबाधा झाली आहे. या संदर्भात प्रशांत झवेरी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. प्रशांत, नेमकं कारण काय आहे आणि सगळ्या जखमींची आणि या बाधितांची सध्या परिस्थिती नेमकी कशी आहे?
नक्कीच वर्षा, Nandurbar जिल्ह्यातील एका गावात विषबाधा झाली आहे. Nandurbar जिल्ह्यातील हा जो हे आहे ते घडले आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर गणपतीचे दिवस सुरू आहेत आणि त्यातच आता भंडारे जे असतात ते सुरू असतात आणि याच भंडाऱ्यातनं विषबाधा झाली आहे.
हो
गणपतीची पूजा करण्यात आली, त्याच्यानंतर तो भंडारा वाटप करण्यात आला. भंडारा वाटप केल्यानंतर काही लोकांनी तो खाल्ला, खाल्ल्यानंतर विषबाधा जी आहे ती झाल्याचं आपल्याला समजत आहे. वर्षा
प्रशांत, या गावकऱ्यांचा एकूण आकडा किती आहे या संदर्भात काही माहिती देण्यात आली आहे डॉक्टरांकडून?
वर्षा आपण डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र डॉक्टर जे आहेत ते उपचारासाठी उपचार जे आहेत ते करतात आहे. थोड्याच वेळात आपल्या आपल्याला समजेल की एकूण आकडा किती आहे. वर्षा,
निश्चितच. आणि प्रशांत, अजून एक प्रश्न तो म्हणजे विषबाधा झालेला आता कळले, नेमका हा महाप्रसाद या सगळ्या ग्रामस्थांनी खाल्ला कधी आणि नेमकी कधीची ही सगळी घटना आहे?
ही जी घटना आहे वर्षा, साधारण एक तास पूर्वीची घटना आहे. एक तास झाला आहे या घटनेला. ही घटना उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जे आहेत ते Nandurbar जिल्हा रुग्णालयात दाखल झाले आहेत आणि सर्व गावकऱ्यांवर आता उपचार सुरू आहे. वर्षा.
निश्चितच प्रशांत, या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.